येस गौरव बोला. आणि अजून कोणीतरी हँड रेज केला होता मला वाटतं, ज्योतिताई.
रोज क्वार्ट्झचा खूप जास्त उपयोग होतो, अं, जो की मी समवेअर अराउंड सेवन का एट हंड्रेड ग्रॅमचा एक अं, जो घेतलेला रोज क्वार्ट्झ. सो मी जे बोलत होतो काही दिवस की क्लायंट्स इन्क्वायरी करतायत, कोटेशन घेतायत, कोटेशन पटतंय, पण ते पुढे मग फुल स्टॉप लागतोय किंवा so it was not full stop, it was comma that I have realize. So आता त्या सगळ्यांचे परत रिप्लाय यायला लागलेत की आपण नवरात्रीपासून चालू करूयात, काही जण दसऱ्यानंतर चालू, दिवाळी करू, असं जस्ट अराउंड सहा प्रोजेक्ट आत्ताच्या आत्ता मागच्या एक आठवड्यात लाईन अप झालेत अं, नवरात्रीसाठी.
वॉव! येस, मागच्याच आठवड्यात अ, घेतलेत ना तुम्ही?
हा,
रोज क्वार्ट्स आणि ॲमेथिस्ट दोघं रॉ घेत.
अमेथिस्ट.
येस, छान.
आणि एक क्रिस्टल मला असाच नॅचरली निसर्गात सापडला ट्रेकिंगच्या वेळेस, clear quartz.
yes, Clear quartz. हं, हं.